आलो की आमच्या आमच्या ठिकाणावर आम्ही. हे बघा, हे आमचं ठिकाण आहे प्रत्येक वर्षीचा. आलो. आवडी उतरली आधी खाली. आवडी म्हणली मला उतरू द्या खाली आधी, मी लई ताटून गेले या. उतरली आवडी खाली. काय अरे, ते सुनीलला फोन लावला का?
वाट दाखवा त्यांना.
हो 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 हो, नंबर एक त्यांचं काय करीना.
ते घ्या खाली घ्या. धर की सोन्याला, मारित नाही, धर. चल सोन्या, ये खाली. दमानी ये, दमानी ये. त्या तिकडे नाही, त्या तिकडे तरोडाला बांधा, पलीकडे बांधा तिकडे तरोडाला.
इकडून नका घेऊ हं. इकडे वळायचं.
सोन्याच्या शेपटाला आता लागलं काय डबल?
होय, पण इकडं तरी कुठं निघत होती?
ये तरी इकडे. ही कसली
कुठं पळायली ही रानू? कुठं पळायली, कुठं पळायली?
कारखान्याला होती तेव्हा जवळ येत होती, आता बघ ना, लांब.
राजा आधी कुणी म्हणा पलीकडे जाऊ नको म्हणा, मागात घेतलंच म्हणा पायाला हाणून. चल चल चल, बोलत जा ना त्याला.
तिकडे पलीकडे बैल सटकायला लागली का?
सटकायला लागलाय ना बैल.
सरळ लागत नाही ना. मोठी गाडी त्याच्याकडे.
गाडी कोणकड? तिकडे वर जाणार नाही म्हणतात ते, वर जाणार नाही म्हणते, तिथं पसार उतरून घ्या म्हणतात त्यांचा.
तुमचं येईल, त्यांचं येईल.
आपला नाही, त्यांच्यावाला. काहीच नाही. तुम्हाला बांधताना कळायला नाही का कसं बांधावं म्हणून?
बांधायची गरज नव्हती.
नाही म्हणलंय ना.
दात पडन आई तेवढं. दाढी गेले तर आई दात पडन राणी.
ते चालले आता चलत, मी जाते गाडीमध्ये बसून. जा कोणी कुठं बी. गाडी केली इकडं उभा. हे आमचं घर आमच्या शिवाय सुन सुन होता. आता आम्ही आलात, आम्ही त्याच्या ते आमचं. हा काय जुन्या जाग्यावर आवडीची जागा आहे, बांधा आवडीच्या आवडीच्या जाग्यावर.
आवडी जागात नाही.
आणि तर माय, किती खुश झालंय मय लेकरू.
वरून गेली, इकडे पाणी आहे बाबा.
हे बघ, हे कसं मोहरीचं झाड आलंय बघा. मोहरीचं झाड कसं आलंय?
मवर नाही.
मोहरीचं झाड, मोहरीचं झाड. हा, कुलूप उघडायला तिथं गाडीतच चावी आहे.
घराच्या पाया पडा पाहिजे पहिल्यांदा.
पड की मग पाया.
पडलो की.
पडलास? हं. राणे, हायस का खुशाल? आता परीक्षा केव्हा आहेत तुमच्या? आली रे दीदी. ती म्हणते राणीच्या सोबत जायचं परीक्षाला, म्हणजे 2 दिवस येतील, पुन्हा तिसऱ्या दिवशी बसून राहतील लगेच.
परीक्षेला जावं लागतं का?
आव, फेब्रुवारीला येतं.
21 ना?
लय लांब आहेत मग. तवर हिचा हात रुळतोय. घेऊन जा आता दोघी जण, जा जा सकाळ सकाळ.
का जायली तू? मला नाही.
मला नाही यायचं, लय मारीन तुला आता. त्या शाळामुळे तर आला, परीक्षामुळे इकडं. प्रॅक्टिकल चालू आहे. प्रॅक्टिकल म्हणजे ते आधीच का परीक्षाच आधीच असते का तेच? त्याच्यामुळे असते ते. मला नाही बघ काय कळत आता प्रॅक्टिकल काय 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 म्हणून.
मी
गाडी कशी किती वरून मालक आली का? कशी लागली भूक? खाली बसून खायला संगीत. बघा, हे आमचं घर कसं झालंय सगळं फुफुटा ना फुफुटा. काय करतीस?
गाडी बाहेर काढायला.
नको काही करू, राहू दे. हाय का? राहू दे म्हणलं तुला कळते का? हाय का? बंद कर, बंद कर किती. आणि निघ बाहेर.
मला येते का उगा नको हे करत जाऊ.
कुलूप उघडलंस तर म्हणजे त्याच्यामुळेच गडबडीने येऊन कुलूप उघडलंस होय तुला पळू पळू येऊन.
मग
हे खाती गड्या मारी.
पाय पुरत नाही. तू जाती का बाहेर?
तू होती का बाहेर?
तू जा बाहेर, घर माझं आहे, मला नको सांगू.
तुझं घर आहे पण हे फुफुटा फिपुटा काढ ना, हे झाडून फिडून तुझ्या घराचं हे करा.
गाडी तर काढावं लागेल ना का फुफडा पिपडा बाहेरच काढाय.
बघा हे कसं आलंय, हे का हे सगळं हे आलंय ह्याच्यावर जाळ्या आणि हे झाल्या तर सगळ्या.
नाही माय.
बघ ह्या
टीव्ही टीव्ही आणा, टीव्ही आणा बाहेर.
टीव्ही आणा नाही काय नाही, सगळ्या जाळ्या झाल्यात. ह्या जाळ्या काढावं लागत असतात ह्या सगळ्या, पाणी पिणी मारून हे करून नादर. चला पसारा उतरायचं राहिलंय तिकडं. चल बरं, पसारा उतरायला काय करायला?
धर ना मग, माया आहे का, माया आहे का ते?
चल बरं. ए, चला रे, उरका पसारा उता हे करायला दिले. हे ठेवू काय भाई मदत? हे भाकरीचं हे ठेवू मदत. चला रे, पसारा उतरायचं ना वाटते वरी होय. चला बरं मग, चला गाडी काढायलाच बाहेर आधी. हा हं फसका लावा तिला.
चला बाहेर.
काय खरं नाही माय.
असली दहशत राहणार आता गावाकडे.
हां.
गादी येते तर राहते.
तेल आहे का त्यात? तेल सरक बाजूला दे.
त्याला येत नाही का गाडी? लागा ना हळू घेऊन. ते नेली असती बघ आता या सोडून हा दरवाजा फिरवाजा घरात घेऊन तिकडं.
हा. हा.
जाऊ दे बाई. ठेवा तिला. आपला घोडा आहे.
त्या
काय झाले?
गावाकडे आल्यावर काय झालं?
मोडली, बरं झालं गावाकडे आली गाव.
बाज काय बाज मोडली? कस काय?
पहिले मोडलेली का?
अरे अरे अरे.
आता नाही मोडली.
हा.
तिकडे असतानाच मोडलेली. म्हणलं ते कोणाचं आणावं लागते काय की गुंडाळून, पण आली तिथे.
लय नियोजन बद्ध करून आणले बाबा.
दमाने दमाने. त्यांच्या इकडं आपलं तिकडं टाकावा पलीकड. त्यांच्या इकडं आपलं तिकडं टाकावा.
आपलं 86 आहे ना.
हो.
आपलं 86 वाढ आहे.
आणि जळालेलं हे भुरा भुरा आलेलं सगळं.
त्यांनी कसं बी टाकलंय.
त्यांचे भेळ आपल्यापेक्षा लय मोठे का सारखं बाबा?
असं ठीक आहे, त्यांचे काय करायचं?
त्यांचे त्यांचे जेवढे असेल तेवढे टाकायचे.
265ची भेळ आहे, तुमची कांड्या दिसत
हो.
265चे ओळखू येतात की लगेच.
हो, ते आमची 86 हवा.
सगळे 86 नाही आपलं.
हा.
त्याचा बी काहीतरी आहे. हे आपला भेळा आहे होय.
कोणाचं?
त्याचा भेळा आहे ह्यो.
नाही ना, एवढं करू.
त्यांचं असलं तर 86चं, मग तुम्ही तसं कसं म्हणू शकता? तो मालक त्यांचं त्यांचं असलं त्यांचं त्यांचं वाढ द्या ना त्यांना.
पाच
पागलच म्हणते बघ. त्यांचं सगळं वरच्या वरती वाढ आहे का?
हा.
त्यांचं वाढ आहे.
त्यानं इकडे काय तिकडे काय पेंड्या लावल्यात?
हो, इकडं काय तिकडं काय लावल्यात त्यांनी फॅन्ड्या?
आपलं सरपंच कुंकू नाही.
हा.
पुढं आहे.
आपलं सरपंच कुंकू.
आपलं सरपंच कोणी?
मग अलीकडलं सगळं वाढ इकडे टाका.
नाही, तसं नाही लावलं त्यांनी. त्यांनी असा थर लावित नेलाय आणि पुन्हा वरचा थर सुनीलचा लावित आणलाय.
हो, हे त्याचं वाढ आहे.
माने
ते दुसरा होता.
विषय तुला हे.
त्याचे सगळे भेळेचे वाडे असे वरी गेलेले आहेत.
हे काय दिसतंय?
एक बी त्याचा भेळा सरळ नाही.
मी तुला सांगतो ते काय करता जरा. त्याचं 86 नाहीच वाढ.
तुम्हाला माहिती नसतंय, तुम्ही उगा हे करीत.
हो, ते 86 वाढ.
नाही, 265चं आहे एवढं खरं आहे.
हो, टोटल 265 वाढ.
265चं ह्यांचं भाडं आहे.
तू ते तारा करीत असतो. हे काय त्याचं क्लिअर वाढ.